मुख्यमंत्री फडणवीसांनी इशारा दिल्यानंतर देखील मंत्र्यांकडून वादग्रस्त वक्तव्य सुरूच आहेत. मंत्री संजय शिरसाट यांनी वसतिगृहावर बोलताना वादग्रस्त वक्तव्य केलंय. वसतिगृहासाठी पाच, दहा, पंधरा कोटी कितीही मागा, लगेच मंजूर करू, सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय, असं शिरसाट म्हणाले. अकोल्यातील एका कार्यक्रमात बोलताना संजय शिरसाट यांनी हे वक्तव्य केलंय. यावेळी व्यासपीठावर भाजपा आमदार harish pimpale, राष्ट्रवादीचे आमदार amol mitkari आणि काँग्रेसचे sajid khan pathan उपस्थित होते. शिरसाट यांच्या वक्तव्याने आता नव्या वादाला तोंड फुटण्याची देखील शक्यता आहे.
प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. पाच कोटीचा असेल असेल, दहा कोटीचा असेल, पंधरा कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा sanjay shirsat का? आपल्या बापाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं, एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं?
दरम्यान राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी केलेल्या विधानाची राष्ट्रवादीचे आमदार amol mitkari यांनी पाठराखण केली आहे. नेमकं त्या काय म्हणाले पाहूयात.
भाष्य करत असताना, कारण मी स्वतः त्या स्टेजवर होतो, महायुतीचे सर्व आमदार, त्याचप्रमाणे विरोधी पक्षातले पण आमदार होते, त्यांचं रांगड्या भाषेत त्यांनी जे काही बोलले की अं, सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचा काय जात आहे, आणि या एवढ्या एका ओ-, ओळीवर पराचा कावळा मीडियाच्याच माध्यमातून झाला का हे एकदा तपासलं पाहिजे.